नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपल्याला करायची आहे पंढरपूर स्पेशल बाजार आमटी. अतिशय चवीला खूप सुंदर लागते, चविष्ट लागते आणि झणझणीत आणि चटकदार अशी आपली आपल्याला आज आमटी करायची आहे. तर त्या आमटीसाठी आपल्याला सर्वात पहिले डाळी शिजवून घ्यायच्या असतात. तर त्या त्यासाठी लागणाऱ्या डाळी ज्या आहेत त्या मी तुम्हाला सांगते. तर मी थोडीशी उडदाची डाळ घेतली आहे, थोडी तुरीची डाळ, थोडी मसूर डाळ, थोडी मूग डाळ आणि थोडी चणा डाळ. आता ह्या सर्व डाळी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. डाळ स्वच्छ धुवून घेतली की तिला आपण कुकरमध्ये शिजायला ठेवून द्यायचं आहे आणि छान चिकन मऊ असं चार शिट्ट्या करून छान मऊ असं शिजवून घ्यायचं आहे या डाळींना. तर छान असं चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. डाळीच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत. तर कुकर आपण बाजूला करून देऊयात आणि लगेच यात वरणात या डाळीत आपल्याला जो मसाला घालायचा आहे तो आपण करायला घेऊयात. याच कढईत मी आपली आमटी करणार आहे, तर त्यातच आपण मसाला भाजायला घेऊया. थोडंसं असं तेल घालायचं आहे आणि यात आपण एक कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडा गुलाबी करून घेऊया. कांद्याचा रंग बदलत आला की आपण घालूयात थोडंसं खोबरं. आणि यात आपल्याला घालायचं आहे अगदी अर्धा चमचा असे धणे घालायचे, एक चमचा तीळ घालायची आहे, अर्धा चमचा जिरं. आता टाकूयात आपण यात चार मिरच्या, थोडं अद्रक आणि थोडंसं लसूण आणि टाकायचा एक लहानसा टमाटा. भाजून घ्यायचा आहे. हे सर्व मसाले छान भाजले गेले की आपण गॅस बंद करून देऊया. आता हे वाटण गार झाले की आपण याला का मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे वाटण करण्याआधी यात आपण घालणार आहोत कोथिंबीर आणि छान चिकन वाटून घ्यायचं आहे. वाटण छान चिकन वाटून घेतलेलं आहे. लगेचच आपण फोडणी करूया. डाळ पण आपली छान शिजून गेलेली आहे, तिला छान चिकन घोटून घ्यायचं आहे. तर फोडणीसाठी कढईत तेल टाकायचं आहे. तेल तापलं की हिंग टाकायचं आहे. आता टाकायचं आहे आपण जे वाटून घेतलेलं आहे ते वाटून टाकायचं आहे.
वाटण मस्त परतून घ्यायचं आहे. वाटण परतत आलं की आपण यात टाकणार आहोत एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळा मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद. परतून घ्यायचं आहे. मसाला छान परतत आला की आता आपण टाकणार आहोत आपण जे डाळ शिजवून घेतलेलं आहे ते टाकून द्यायचं आहे. आणि यात आपल्याला जेव्हा पाणी टाकायचं आहे तर गार न टाकता आपण यात गरम पाणी घालायचं आहे. त्याला छान उकळी आली की आपण यात टाकणार आहोत चवीप्रमाणे मीठ. टाकायचं आहे मस्तपैकी कोथिंबीर. अतिशय सुंदर आपली आमटी तयार केलेली आहे. याला छान उकळी करून घ्यायची आहे. आमटी आपली आता पूर्णपणे उकळून गेलेली आहे. घट्ट पातळ आपण आपल्या आवडीप्रमाणे करू शकतो. अतिशय सुंदर चविष्ट अशी पंढरपूर स्टाईलची बाजार आमटी आपली तयार झालेली आहे. गरमागरम आमटी, पोळी, भाकरी तुम्ही कशासोबत पण आणि भातासोबत पण ही आमटी खाऊ शकतात. अतिशय सुंदर आणि चविष्ट अशी आमटी तयार झालेली आहे. ही बाजार आमटी आपण अजून वेगळ्या पद्धतीने करू शकतो. तो व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. तर आजच्या आमटीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवायचा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असेल तर पटकन सबस्क्राईब करा. Thank you.